D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहराची जलवाहिनी म्हणून गोदावरी नदीला ओळखलं जातं. मात्र गेल्या काही वर्षांपासून गोदावरी प्रदूषणामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. वाढतं प्रदूषण आटोक्यात यावं यासाठी नाशिक महापालिकेच्या वतीनं गोदावरी संवर्धन कक्षाची स्थापना करण्यात आली असून गोदावरी नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी या कक्षामार्फत विविध उपाययोजना केल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर नुकतीच गोदावरी संवर्धन कक्षाच्या उपसमितीची बैठक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी प्रदूषण रोखण्यासाठी प्लास्टिक बंदी करण्यासह प्लास्टिक नदीमध्ये टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करून हा निधी गोदावरी प्रदूषण मुक्तीसाठी वापरण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याचबरोबर महापालिकेच्या शिक्षण विभागामार्फत प्रबोधनात्मक आणि जनजागृतीपर निबंध, घोषवाक्य यांसारख्या स्पर्धा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. या उपक्रमाची व्यापकता वाढवण्यासाठी प्लास्टिक व्यवस्थापन आणि नियोजन समिती पुनः कार्यान्वित करण्यात यावी आणि त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी केल्यात. दरम्यान या बैठकीला महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, पर्यावरण विभाग उपायुक्त अजित निकत, डॉक्टर मयूर पाटील, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ बाड प्रादेशिक अधिकारी अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, जितेंद्र पाटोळे, बाजीराव माळी, गणेश मैड, अशासकीय सदस्य राजेश पंडित, निशिकांत पगारे, स्मार्ट सिटी उपव्यवस्थापक कृष्णकुमार झा, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांसह समितीचे विविध पदाधिकारी, महापालिका अधिकारी यांसह विविध समिती सदस्य आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.